आईने आपल्या स्वतःच्या 23 वर्षीय मुलाबरोबर अतिशय भयंकर कांड केले. ही सर्व घटना लातूर जिल्ह्यातील औसामध्ये घडली आहे. योगेश जाधव, वय वर्ष 23 अशी या मुलाचे नाव. मोठा भाऊ सचिन जाधव आणि आईने पोलिसांमध्ये कंप्लेंट दिली. त्यांच्या लहान मुलाने गोठ्यातील अँगलला गळफास लावून घेऊन आपले जीवन संपवले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळाची पूर्ण पाहणी केली, तर तिथे त्यांना काही संशयास्पद गोष्टी आढळल्या. पोलिसांनी जेव्हा घटनास्थळाची बारीकीने तपासणी केली तेव्हा समजले ही आत्महत्या नाही तर याची हत्या केली आहे. जेव्हा पोलिसांनी मोठा भाऊ सचिन जाधव आणि आईला याबद्दल विचारले तेव्हा पोलिसांचे डोकेही चक्रावले. 23 वर्षीय योगेशच्या व्यसनापायी मोठा भाऊ आणि आई खूपच वैतागले होते. घरामध्ये रोज दारू पिऊन येऊन भांडण करणे, शिवीगाळ करणे आणि याच त्रासाला दोघेही कंटाळले होते. त्यामुळे मोठ्या भावाने आणि आईनेच आपल्या लहान मुलाला संपवले, परंतु ते पोलिसांच्या तावडीतून वाचू शकले नाही. दारू पिणे आणि घरात भांडण करणे हे अतिशय चुकीचे, परंतु समोरचा जसा वागला म्हणून तसेच आपण वागायचे हा तर त्यापेक्षाही जास्त गंभीर गुन्हा आहे. आता पोलिसांनी मोठा भाऊ सचिन जाधव आणि आईला 203 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे.